काय चाललंय?
काजू बदाम घेते आईकडनं,
का बरं?
ते तंदुरुस्तीसाठी चांगलं असतं.
अच्छा.
आता रोज सकाळी पाच बदाम खातो आपण, पण आज मी एक्स्ट्रा घेणार आहे कारण की आज काहीतरी खास आहे ना म्हणून.
हम्म.
हे बघा मी आज काय बनवणार आहे. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश जयंती. सकाळचा माझं तुम्ही रुटीन बघितलंच, रुटीन त्यामध्ये आज सकाळी आम्हाला उपवास होता. तर आज संध्याकाळचं काहीतरी स्पेशल आहे आणि आमच्या खाली रेसिडेन्सीमध्ये तिथं गणपतीचं मंदिर आहे, तर तिथं पण आज मोठी आरती वगैरे आहे. तर मी खास त्याच्यासाठी आज आहे ना रवा बनवते प्रसाद, त्यासाठी काजू बदाम किशमिश सगळं टाकणार आहे आणि मस्त रवा घेतलाय, डाळ भात आज रवा चपाती असं आणि भरलेली भेंडी करणार आहे.
वाव.
तर असा आज मेन्यू आहे. आणि प्रसादासाठी मला थोडासा खाली पण न्यायचा आहे, तर मग त्याच्यासाठी छानच करते. तर असा आहे आजचा मेन्यू. तर तुमच्या इकडं काय असेल कसं आहे तर कमेंट करून सांगा तुम्ही आज काय केलं काय नाही. आणि मी आमच्या इथलं रेसिडेन्सीचं खाली गणपती मंदिर आहे, तुम्ही बघितलेलंच आहे, तिथे जाऊन आज आरती वगैरे ते मी तुम्हाला परत एकदा दाखवते, कारण की मी आई आम्ही जाणार आहे, आमच्या पण येणार आहे. तर चला मी तिथे गेलं तुम्हाला दाखवते, तोपर्यंत मी पटपट करून घेते हे. मस्त आहे ना रवा चांगला भाजून झालेला आहे, मिक्स केलंय, काजू बदाम पण टाकलेले आणि मस्त साखर टाकून आता मिक्स करते. गावठी तुपातला, मस्त गावठी तुपातला आहे हा, छानसा असा, कारण की घरामध्ये कोणालाच तेलाचा वगैरे आवडत नाही. आणि दुसरं ते कोणतं तूप आहे, डालडा तूप, डालडा पण आवडत नाही, त्यामुळे मग आम्ही गावठी तुपातलाच केलेला आहे.
हम्म.
छानसा झाले.
कुकरमध्ये काय?
कुकरमध्ये डाळ झाली शिजली, आधी भात शिजतो थोडासा, भातातलं पाणी ओतून दिलं, ओतलेला भात आहे, डायरेक्ट शिट्टी नाही केलेली त्याची.
डाळ. हम्म. हम्म. आरती काय करते?
भेंडी कापते, मसाला भेंडी करायला.
तू काय बनवणार आहे?
मसाला भेंडी
हम्म. <laughs>
तुमच्या मुलाला आवडते ना?
हम्म. त्याला भरूनच आवडते. झाला का?
पण आहे ना आज आमच्या आहोंनी फरमाईश केली होती भरलेली भेंडीची, त्यामुळे नाही तर कांदेवाली.
हम्म. अच्छा. <laughs> दोघा भावांची पसंती मग.
हा
हम्म.
मम्मी, ही म्हटली दोन मिनिट में करते, अजून आला नाही.
हा.
बघ तू ठेव.
हा.
अच्छा
फोन काटे.
झाला ना, बघा मस्त झालेला आहे.
हम्म हम्म. हम्म.
चला मस्त आता हे झालेलं आहे. आता थोड्या वेळाने खाली जाऊ आम्ही. तिथलं खालचं पण वातावरण दाखवते तुम्हाला मी. फायनली आम्ही रेडी झालेलो आहे. आता आम्ही चाललेलो प्रसाद घेऊन खाली आरतीला. तर आपण खाली आरतीला सगळेजण जाऊया. तुम्ही पण चला. चलो हां चला आपण खाली आलो मंदिरामध्ये. आणि हा आमच्या वाघमावशींचा नातू आहे. हा दक्ष, हा दक्ष बापाच्या बर्थडे साठी केक आणलाय त्यांनी बघा मस्त असा केक दाखवा. अरे तिकडे वाघ, ह्या वाघमावशी बरं का, या मालडीकर, ह्या मालडीकर काकू.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
चलो
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता
करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर तुझी आरती गाया. मंगलमूर्ती शरण तुलारी गणपती बाप्पा.
पाँच छः सात आठ गणपति हमारे, पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह गणपति है सबसे प्यारा, नौ दस ग्यारह बारह गणपति है सबसे, तेरह चौदह पंद्रह सोलह गणपति है भोला भाला, तेरह चौदह पंद्रह सोलह गणपति है भोला भाला, सत्रह अठारह उन्नीस बीस गणपति से लो आशीष, सत्रह अठारह उन्नीस बीस गणपति से लो आशीष, तीस चालीस पचास साठ गणपति के लंबे हाथ, तीस चालीस पचास साठ गणपति के लंबे हाथ, सत्तर अस्सी इस प्रसाद के लिए घाई मत करिए, सबको मिलेगा।
टेबल तिकडे खाली.
भगवान है ना।
अगं मस्त आरती झालेली आहे छानशी आणि गणपती बाप्पांचा केक पण कट केलेला आहे आणि स्नॅक्स भेटलेला आहे. पण आता आम्हाला उपवास आहे, तर स्नॅक्स घेतलं, दर्शन घेतलं आणि आता घरी जाऊया. घरी उपवास सोडूया, मग स्नॅक्स खाणार. तर चला, अशा पद्धतीने गणपती बाप्पांची जयंती साजरी झाली. मस्त केक पण कट केला, भारी वाटलं, मस्त वातावरण पण छान होतं. खूप सारे लोक पण आले. रेसिडेन्सी खाली गणपती बाप्पाचं तुम्ही मंदिर बघितलंच असेल. तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता. बाय.